नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्टाच्या पॉडकास्टच्या या भागामध्ये मी उर्मिला निंबाळकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शनिवार आला की तुम्हाला हे आता माहिती झालंय की उर्मिला आता आपल्याला भेटायला येणार आहे आणि मलाही तुमच्या प्रतिक्रिया ऐकून वाचून धमाल मजा येते, कारण की स्टोरीटेलच्या इंस्टाग्राम, फेसबुकवरती कमेंट्समध्ये किंवा DMमध्ये आम्हाला हे सतत वाचायला मिळतं की तुम्हाला पॉडकास्टचा हा एपिसोड आवडला, तो एपिसोड आवडला किंवा या पाहुण्यांना आता घेऊन या वगैरे असे सजेशन्स आमच्यापर्यंत तुमचे पोहोचत असतात आणि आम्ही ते वाचत असतो. So don't worry. याचबरोबर आजची खरी तर वेळ आहे ती म्हणजे मंथली फेवरेट्स. म्हणजे खरं तर फेवरेटपेक्षा सगळेच फेवरेट्स आहेत, पण या मंथमध्ये नक्की स्टोरीटेल ॲपवरती काय काय येणार आहे बुवा हे आपण समजावून घेणार आहोत. आता यामध्ये खरं तर लोकांनी असा प्रश्न विचारला की हा पॉडकास्ट का आहे बुवा किंवा हा एपिसोड का असतो, तर मला इथे प्रकर्षानं सांगायचंय की जर तुम्ही नुकतंच स्टोरीटेलचं ॲप डाउनलोड केलं असेल तर ते एका महिन्यासाठी फ्री आहे. या एका महिन्यामध्ये, या फ्री मंथमध्ये तुमच्या भेटीला काय काय येणार आहे बुवा हे तुमचं तुम्हाला कळायला हवं म्हणून, किंवा तुम्ही आधीच ॲप डाउनलोड केला असेल आणि आत्तापर्यंत तुम्ही कमाल आणि धमाल आणि खतरनाक पुस्तकांचा ऑलरेडी आनंद घेत असाल तरी सुद्धा या महिन्यामध्ये तुमच्या 300 रुपयाला अतिशय सार्थकी ठरवणारे, खरं तर वसुलीच्याही पुढे जाणारे असे कोणत्या कोणत्या गोष्टी, कथा, त्याच्यानंतर ऑडिओ सिरीज, शॉर्ट स्टोरीज आणि काय काय हॅपनिंग गोष्टी तुमच्या वाट्याला येणार आहेत आणि तुमचे 300 रुपये खऱ्या अर्थानं वसूल होणार आहेत, हेही तुम्हाला कळायला हवं म्हणून हा सगळा प्रपंच. येस, तर कित्येक दिवसांनी लॉकडाऊन नंतर I hope तुम्ही पण असेच खूप छान असाल, हेल्दी असाल आणि आता आपण काळजी घेत सगळेच थोडे थोडेसे का होईना कामापुरते बाहेर पडायला लागलोय. सगळ्या नियमांना पाळून, मास्क लावून, हँड सॅनिटायझर आणि अतिशय आवश्यक असेल तेव्हाच बाहेर पडून मी हा पॉडकास्टचा एपिसोड रेकॉर्ड करायला आलेले आहे. आणि चक्क रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये मला इतकं भारी वाटतंय ना की बेडरूम आणि हॉलच्या बाहेर पडून मी एपिसोड करायला आली आहे. तर आज माझ्या बरोबर इथे रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये आलेला आहे सुकीर्त गुमास्ते.
नमस्कार मंडळी. आणि आपला नेहमीचा प्रश्न, हात धुताय ना, <laughs> मास्क घालताय ना? म्हणजे माझी एनर्जी जरा जास्त तुला दिसत असेल उर्मिला, त्याचं कारण पण असं आहे की फायनली 3 का 4 I think आपण मंथली पॉडकास्ट केले, त्यानंतर आपण थेट स्टुडिओमध्ये येत आहोत आणि
येस, आणि हाच मला आनंद शेअर करायचा होता सगळ्यांबरोबर.
त्यामुळे खूप भारी वाटतंय, कारण आपण जे आतापर्यंत मागचे 4 पॉडकास्ट पूर्णपणे कडक लॉकडाऊन असल्यामुळे आपण घरातल्या बेडरूममधनं, मोबाईलमधनं.
Sample complete. Ready to continue?